नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of Pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. हा भाग विशेष म्हणजे जे परवाच्या दिवशी पाऊस आला त्यामध्ये जे नुकसान झाले त्यामध्ये शेतकरी होता, सामान्य व्यक्ती होता, सामान्य कुटुंब सुद्धा होतं, त्यांच्यासाठी समर्पित आहे. आपण बघितलं की परवाच्या दिवशी रात्रीच्या वेळेला अवकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस हा मोठ्या प्रमाणावर पडला. त्यामध्ये आपल्या pusad तालुक्यातील जे गाव खेडे आहे, इव्हन शहरी भागातील बरेच असा भाग हा प्रभावित झाला. त्यामध्ये मोठमोठे झाडे कोसळणे, शेतीचे अतोनात नुकसान होणे, घराच्या भिंती पडणे, पत्र उडून जाणे, प्राण्यांचा मृत्यू होणे, जे व्यक्ती आहे मोठ्या प्रमाणावर जखमी होणे, अशा प्रकारच्या घटना, लाईनीचे खांब पडणे, अशा प्रकारच्या घटना आपण त्या दिवशी बघितल्या, त्या दिवशी अनुभवल्या. काल जे मी भाग टाकला होता तुम्ही सर्व प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणावर बघितलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. परंतु एक विशेष विषय असा, काल मी एक संध्याकाळी फेसबुकवर पोस्ट केली होती, त्यामध्ये असं म्हटलं होतं की जेव्हा मतदान होते किंवा जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा प्रत्येक नेता, प्रत्येक उमेदवार, प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या घरपोच आला मतदान मागायसाठी, तेही 3-3 4-4 वेळा. परंतु जेव्हा त्यांची घरे पडली, जेव्हा त्यांचे अतोनात नुकसान झाले, जेव्हा बळीराजा जे देशाचा पोशिंदा म्हणून आपण ज्यास संबोधतो त्यास आर्थिक नुकसान झाले, तेव्हा एकही नेता हा त्यांच्या बांध्यावर जाऊन बघितलं नाही त्याने, किंवा जे कुटुंबाचे नुकसान झाले एकाही कुटुंबास सांत्वनपर भेट सुद्धा दिली नाही. किती शाश्वत सत्य म्हणावं हे, फक्त स्वार्थी पणासाठी आपले मतदान वाढवण्यासाठी फक्त निवडणुकीच्याच काळामध्ये हे मतदात्यांच्या घरासमोर फिरायचे आणि इतर वेळी ते त्यांच्याकडे हुडकून बघायचे सुद्धा नाही. हे कुठेतरी वास्तव रियालिटी आपण या 1-2 दिवसात अनुभवली. त्या संबंधीच मी पोस्ट केली होती. बऱ्याच जणांचे रिप्लाय हे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचे आलेले आहे.
परंतु एक विशेष विषय असा जनतेने सुद्धा समजून घ्यायला पाहिजे की कोण उमेदवार आपला चांगला विचार करतो, कोण उमेदवार आपल्या भल्याचा विचार करतो. खरंच आपण निवडून दिलेला उमेदवार हा आपल्या घरापाशी तरी येऊन पाहतो का? त्यांचे कार्यकर्ते तरी आपल्या घरापाशी येऊन पाहतात का? आपले किती नुकसान झाले, काय झाले, त्या संबंधी त्यांनी कधी गव्हर्नमेंट अधिकाऱ्याशी फुल नाही फुलाची पाकळी सहकार्य मिळावे यासाठी प्रयत्न केले का? एक तरी आपल्या pusad विभागामध्ये एक तरी असा नेता घराच्या बाहेर निघून, जेव्हा पाऊस पडला तेव्हा ती रात्रीची वेळ होती, परंतु सकाळी ते पूर्ण दिवस होता, पूर्ण उजेड होता, त्यावेळेस एक तरी पुसदचा नेता, मी कोणत्याही एका पक्षाला टार्गेट करत नाही किंवा कोणत्याही एका पक्षाची बडाईकी करणार नाही, एका तरी नेत्याने, एका तरी कार्यकर्त्याने जाऊन बघितले का की आपल्या pusad तालुक्यातले, आपल्या विभागातले, आपल्या प्रभागातले किती नुकसान झाले, कोणास किती नुकसान झाले, शासकीय कर्मचारी अधिकारी त्या त्या ठिकाणी खरंच जाऊन पाहत आहे ना? जे सर्वेक्षण व्हायला पाहिजे ते योग्य पद्धतीने होत आहे ना? याची पाहणी कोणत्या तरी नेत्याने, अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने, लोकप्रतिनिधींनी केली का? हा सर्वात मोठा प्रश्न जनता जनार्दन मतदाता तुम्ही ठरवलं पाहिजे. आणखी बरंच बाकी आहे. आणखी विधानसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका, अशा बराच मोठा निवडणुकीचा काळ बाकी आहे. इथूनच सावध व्हा. मत कोणाला द्यायचे नाही द्यायचे हे तुमची इच्छा, परंतु कोण आपल्या चांगल्याचा, भल्याचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या शेतीचा नुकसान झाल्यावर कोण नुकसान भरपाईसाठी धावून येतो त्याचा कोणी विचार करतो का? हा विचार करून तुम्ही आपले मतदान दिले पाहिजे. कोणालाही मतदान देऊन, कोणालाही खुर्चीवर बसून एक देशी दारूची बॉटल, एक भाजलेली कोंबडी आणि 2 प्लेट बिर्याणी दिली म्हणून आपला जमीर विकायला जाऊ नका, विकू नका. तुमचं एक मत तुमचे 5 वर्ष खाऊन टाकतो हे लक्षात ठेवा. ठरवणारे तुम्हीच की नेमका कोणता व्यक्ती त्या त्या पदावर बसला पाहिजे, आपला विकास केला पाहिजे, ठरवणारे तुम्हीच. ज्याप्रमाणे आपल्या विभागाचे, आपल्या प्रभागाचे जातीय समीकरणाच्या आधारे विभागणी केली जाते आणि निवडणुका सुद्धा त्याच दृष्टिकोनातून होतात. परंतु मतदाते हो, नुकसान हे कोणत्याच जातीपातीचे पाहून होत नाही. निसर्ग हा निसर्ग आहे, सर्वांना समसमान वागणूक देतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा आपला कोण चांगला भल्याचा विचार करतो? खरंच एका तरी नेत्याने, एका तरी लोकप्रतिनिधीने येऊन बघितलं का याचा विचार करणे गरजेचे आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या धुऱ्यावर येऊन कधी भेट दिली का? कधी आपलं शेत बघितलं का? जे आपला माल होता ते संपूर्ण खराब झाला याची कधी विचारणा केली का? हा सर्व विचार करूनच जे तुम्हाला अनुभव आला तो अनुभव तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. नेमकं कळलं पाहिजे की जे लोकप्रतिनिधी असो, उमेदवार असो, कार्यकर्ता असो किंवा पक्ष असो, खरंच जनतेच्या भल्याचा आहे का? जनतेचा विचार करतो का की फक्त निवडणुकीपुरता, मतापुरता हा जनतेचा वापर करतो, एक प्रकारे यूज अँड थ्रो करतो, हे जनतेने समजून घेणे गरजेचे आहे. हाच काळ आहे जे आपण आपले भविष्य ठरवू शकतो. यानंतर 5 वर्ष तुम्हाला काळं कुत्रं सुद्धा विचारणार नाही, हे लक्षात ठेवा. एक निवडणूक तर झालीच, आणखी बराच निवडणुकीचा टप्पा बाकी आहे. आता तरी मतदात्यांनो जागे व्हा. यावेळेस जे आपल्या pusad मतदारसंघातून 61.79% मतदान झाले, जवळपास 1 ते 1.25 लाख मतदाता यांनी सुट्टीचा दिवस म्हणून तो साजरा केला. काहून तुम्हाला वाटत नाही का की तुमचं मत हे वाया गेलं? राष्ट्राच्या विकासासाठी तुमचे मत, एक मत सरकार बनवूही शकतो आणि सरकार पाडूही शकतो. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो की तुमचा जो मत आहे ते विकल्या जाऊ नये आणि योग्य त्या ठिकाणीच तुमचे मत हे गेले पाहिजे. ठरवणारे शेवटी तुम्हीच. मत कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही सांगण्याचा हक्क मला नाही. शेवटी ठरवणारे तुम्हीच. तुमच्या मनातला व्यक्ती कोण ठरवायचं, कोणाला करायचं काय, मतदान कोणाला करायचं. परंतु एक जे वास्तव सत्य आहे, जे 1-2 दिवसात आपण बघितलं, अक्षरशः जे बळीराजा आहे हवालदिल झालेला आहे, आर्थिक स्थिती कोलमडली, घरावरचे पत्र उडून गेले, भिंती पडल्या, जे निवारा आहे, जे राहायच्या जागा आहे, अक्षरशः बेचिराग झालेल्या आपल्या pusad तालुक्यात आपण बघत आहे. या गोष्टीची जाण असायलाच हवी. एक तुमचाच शुभचिंतक म्हणून हा भाग तुमच्यासाठी बनवलेला आहे. आता तुम्हाला जे काही अभिप्राय द्यायचा असेल, चांगला वाईट नक्कीच द्या, परंतु एक तुमच्याच काळजीपोटी आजचा हा भाग बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल असं मी गृहीत धरतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.